वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम नमः शिवाय. मी पंडित यज्ञेश शास्त्री त्र्यंबकेश्वरवरून. आजचं जे चर्चाचे जे विषय आहे ते आहे नारायण नागबली. नारायण नागबली म्हणजे होतं काय, ह्याच्यात किती दिवस लागतात ह्या पूजाविधीत आणि काय काय आणावं लागतं आपल्याला घरातून. सर्व पहिले नारायण नागबली हे तुमची 3 दिवसाची पूजाविधी असते. ह्याचे जे लक्षण आहे ते सर्व पहिले सांगून देतो. लक्षणाचे व्यतिरिक्त आपण जाणून घेऊया. घरी अकाल मृत्यू होणे, अकाल मृत्यूच्या नंतर कोणाचं लग्न उशीर होतो, मुलं संतान होत नाहीत, त्याच्यामुळे ही नारायण नागबली पूजाविधी केली जाते. अशी ही 3 दिवसाची पूजाविधी असते. ह्याच्यात राहणं खाणं पूजनचं सर्व आमच्याकडून असतात. बाकी तुम्हाला आणायचं तुम्हाला फक्त धोती गमछा घेऊन यावा लागेल येताना आणि आपली जन्मपत्रिका व्यतिरिक्त काही आणायची आवश्यकता तुम्हाला पडणार नाही. पुढची जानकारीसाठी, अधिक जानकारीसाठी संपर्क करा. खाली नंबर दिलेला गेलेला आहे पंडित यज्ञेश शास्त्रीचा, संपर्क करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.